श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, जीवनात येणाऱ्या संकटावर न घाबरता तुटून पडा, कारण वेळेच्या आधी कोणालाच मरण येत नाही. बरोबर का नाही? वेळ आल्याशिवाय कोणीच मरत नाही. त्यामुळं संकटाला घाबरू नका, तुटून पडा. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ. आणि सोबत आपल्या स्वामींना सुद्धा घ्या. ज्यावेळेस तुम्ही संकटात असाल त्यावेळेस स्वामी तुम्हाला मदत करतील आणि संकटातून बाहेर काढण्याची हिंमत देतील. बरोबर? चला, आज 18वा अध्याय आहे आणि खूप खास अध्याय आहे. आज आहे शुक्रवार, महालक्ष्मीचा वार आणि आज मी कळस पूजा केलेली आहे. जे वर्षभराचा कळस मांडतो ना आपण, कुलदेवतेचा म्हणा, लक्ष्मीच्या नावानं म्हणा, ज्या कोणत्याही, आणि असं नाही की तुमचं कुलदैवत देवी किंवा देवता आहे, तर देवता असेल तरी पण कळस मांडलाच पाहिजे. कळस हा महालक्ष्मीच्या नावाने मांडायचा वर्षभर, नाहीतर कुलदैवत जर देवी असेल तर देवीच्या नावाने मांडायचा. तर माझं कुलदैवत देवी आहे, रेणुका माता आहे, त्याच्यामुळे मी देवीच्या नावाने एक वर्षभरासाठी सारखा अखंड कळस मांडलेला असतोय. फक्त त्याच्या 8 दिवसाला पाणी बदलायचं, पानं बदलायचे आणि पूजा करायची विधीनुसार आणि परत कळस मांडायचा. तसाच मांडलेला आहे, तुम्हाला दाखवते. आणि डेकोरेशन पण कळसाचं छान केलेलं आहे, पण अध्याय वाचून झाल्यावर. चला, 18व्या अध्यायामध्ये हे वर्णन केलेले आहे की एका गरीब ब्राह्मणाची परिस्थिती कशी सुधारलेली आहे आणि ते पण स्वामी महाराजांनी. स्वामी त्यांच्या घरामध्ये कोणत्या रूपाने आलेले आहेत आणि असे सांगतात की ज्यांची परिस्थिती खूपच डाऊन आहे, गरिबी परिस्थिती आहे, त्यांनी हा अध्याय रोज वाचनात घ्यायला पाहिजे. त्यांची परिस्थिती हळूहळू सुधारते. असं नाही की स्वामी महाराज खूप असं धन देतील, पैसा देतील, असं नाही. फक्त तुमच्या कामामध्ये यश देतील एवढं मात्र 100% आहे. मेहनत तर आपल्यालाच करायची आहे, पैसा कुठून काय वरून आभाळातून पडत नाही. मेहनत आपल्यालाच करायची आहे. फक्त आपल्याला मेहनत करतो, खूप मेहनत, काही लोक काय करतात, खूप मेहनत करतात, खूप करतात, पण यश मिळत नाही. मग हेच आहे की स्वामी सेवेचं हेच आहे की आपण ज्या कामामध्ये मेहनत करतो, मन लावून काम करतो, जीव तोडून काम करतो, तिथं आपल्याला यश मिळायला पाहिजे. आणि जे स्वामीच्या सेवेत गेलेले आहे त्यांना यश नक्कीच मिळतं. तर हा 18वा अध्याय जे आहे ना, रोज रोज वाचनात घ्यायचा आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, 14वा, 9वा, 18वा अध्याय हा रोजच्या वाचनात ठेवला तर खूप चांगलं. एक पानाचा अध्याय असतो, खूप मोठा नसतो, काही नाही. इझिली तुम्ही 5च मिनिटात वाचू शकतात, वाचन करू शकतात.
जर इच्छा असेल तर नक्की वाचायला सुरुवात करा. आज अध्याय ऐकला ना, उद्यापासून वाचायला नक्की सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ. चला सुरू. श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्तगुरुचे नाम स्मरा हो, दत्तगुरुचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय 18वा. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः. श्री नरसिंह सरस्वती स्वामी नरसोबाच्या वाडीस वास्तव्यास असताना एके दिवशी अमरापूर येथे दुपारी एका गरीब ब्राह्मणाच्या घरी भिक्षेसाठी गेले होते. तो ब्राह्मण दारिद्र्याने गांजलेला होता. अतिथी आलेले पाहताच ब्राह्मण दाम्पत्याने त्यांना मनोभावे वंदन केले. त्यांच्या अंगणात घेवड्याचा वेल होता. त्याला पुष्कळ शेंगा येत व त्यावरच ते कुटुंब आपला उदरनिर्वाह चालवीत. ब्राह्मणाने घेवड्याच्या शेंगाची भाजी पोटभर पुरेल अशी स्वामींना अर्पण करून तृप्त केले. भिक्षा घेऊन जाताना स्वामींनी तुम्ही श्रीमंत व्हाल असा आशीर्वाद दिला व जाताना अंगणातील घेवड्यांच्या शेंगाचा वेल तोडून टाकला. अचानक घडलेल्या घटनेमुळे ते दाम्पत्य दुःखी झाले, कारण घेवड्याचा वेल हेच त्यांचे उदरनिर्वाहाचे साधन होते. अचानक घडलेल्या या घटनेमुळे पती पत्नी दुःखी झाले. स्वामींनी असे का केले याचे कारण त्यांना कळाले नाही. घरच्या गरिबीमुळे त्यांना घेवड्याच्या शेंगाचे वेलाचे मोल होते. ब्राह्मणाने तो वेल बाजूला करून तेथील जागा मोकळी केली. त्यावेळी दगड लागून आत असलेल्या नंतर जागा उकरण्यास सुरुवात केली आणि काय आश्चर्य, द्रव्याने भरलेला हंडा त्या ठिकाणी दिसून आला. स्वामींनी वेल का उपटला याचे रहस्य त्यांना उमगले. हा सोन्याचा मोहराने भरलेला हंडा घेऊन ब्राह्मण घरात गेला. सारे स्वामीच्या दर्शनास नदीतीरी गेले. त्यांनी स्वामींची पूजा केली व झालेली घटना सांगितली. श्री नरसिंह सरस्वती स्वामी म्हणाले, द्रव्य मिळाल्याची गोष्ट तुम्ही बाहेर प्रकट करू नका, त्यामुळे हे धन घरात राहणार नाही. शांत राहाल तर पुत्र पौत्रासह सुखाने नांदाल. गुरुचे आशीर्वाद घेऊन ब्राह्मण पती पत्नी घरी गेले. अशी गुरुचरित्रातल्या 18व्या अध्यायाची कथा समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. दत्तात्रय महाराज की जय. तर 18व्या अध्यायामध्ये ही आहे. आणि थोडंसं बोलते, ज्यावेळेस आपली परिस्थिती गरिबी असते त्यावेळेस कोणीही म्हणा, गरिबी म्हणा, श्रीमंतीत म्हणा, कोणी भिक्षुक आपल्या दारी आला तर त्याला परत पाठवायचं नाही आणि त्याला उन्हं दुनं बोलायचं नाही. काही लोक काय करतात, चांगला कोणी भिक्षुक आलं धट्टाकट्टा तर त्याला म्हणतात तू धट्टाकट्टा आहेस ना, भीक मागायची काय गरज आहे, मेहनत करणं, असं अजिबात बोलायचं नाही. कारण देव आपल्या घरी कधी येतो काहीच सांगता येत नाही, कोणत्या रूपात येतो काहीच सांगता येत नाही.
देव कोणत्या रूपात आपल्या घरी येतो काहीच सांगता येत नाही. कुत्र्याच्या, मांजराच्या, गाईच्या, माणसाच्या, स्त्रीच्या, कोणत्याही रूपात, भिकाऱ्याच्या किंवा कोणत्याही रूपात येऊ शकतो. त्यावेळेस आपल्याला फक्त संयम ठेवायचा आहे आणि आपल्या घरात जे काय आहे त्यांना दान करायचं आहे. आणि जर नसल काही तर त्यांचा आदरपूर्वक नमस्कार करून त्यांना रिक्वेस्ट करून पाठवायचा आहे. पण कधीच त्यांचा आपल्या दारी आलेल्याचा अपमान करायचा नाही की तुम्ही धट्टाकट्टा आहेत, भीक मागायची काय गरज आहे. त्यांचं त्यांना माहिती असतं. आणि परत काय सांगता येतं, देव कधी आपण एवढं पूजा जप सगळं करतो आणि आपल्या घरीत कोणी भिक्षुक आला तर त्याला आपण त्याचा अपमान करून वापस पाठवतो. मग हे काहीच मान्य होत नाही देवाला आणि स्वामी महाराजांना तर ती सेवा कधीच मान्य होत नाही. स्वामी महाराजांना सगळ्यात आवडती सेवा जी आहे ना, तुम्ही एखाद्या गरजू लोकांची मदत कराल, एखाद्या गरजू लोकांसाठी प्रार्थना कराल, एखाद्या गरजू लोकांना अन्न पाणी द्याल, ही सेवा स्वामी महाराजांना खूप खूप आवडती आहे. आणि तसं नाही स्वामी महाराजांनाच नाही, प्रत्येक देवांना तेच आवडते की तुम्ही जे दान धर्म करताना तेच तुमच्या सोबत येणार आहे, बाकी काहीच येणार नाही. तुम्ही कितीही कमाई करा, सगळं इथं सोडायचं आहे आणि जायचं आहे. आपण पैसा काही घेऊन जाऊ शकत नाही, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ. पूजा दाखवते आजची आणि आम्ही कळस पूजा कसं केलेली आहे, कळस स्थापना कशी केलेली आहे ते पण दाखवते. पूजा करतानाच मी कळस पूजा केलेली आहे, तरी पण तुम्हाला डेकोरेशन, मला फार डेकोरेशन आवडतं देवाधर्माला करायला. आणि मी जास्तीत जास्त वेळ माझा, मला वाटतं 1-2 तास तरी सकाळचे मी देवांना द्यावे, कारण आपल्या स्वतःसाठी तर सगळं जीवनच जगतो, सगळी जीवन जिंदगी आयुष्य आपण आपल्या स्वतःसाठी जगतो, दुसऱ्यासाठी जगतो, पण देवासाठी कोणीच जगत नाही. त्यामुळे मला वाटते माझ्या रोजच्या दैनंदिन जीवनाचे 2 तास तरी मी देवाला द्यावे, कारण मला सकाळी टाइम देणं होतं, यानंतर पुन्हा नंतर देणं होत नाही. त्यामुळं मी माझे 2 तास मी देवाला देत असते. 2 तास माझी पूजा असते, डेकोरेशन वगैरे सगळं करून पूजा करीत असते. चला दाखवते. आणि सगळ्यांनी असा टाइम देवाला दिलाच पाहिजे, कारण धावपळीच्या जीवनामध्ये वेळ टाइम कोणाला भेटत नाही. पण ते सगळे धावपळीचं जीवन म्हणजे स्वतःसाठीच असतं की हो, घरच्यासाठी, स्वतःसाठी. मग देवासाठी आपण काय करतो? देवालाच मागत राहतो, मला द्या मला द्या. मग देवासाठी काय करतो आपण? 5 मिनिटं टाइम देवाला देऊ शकत नाहीत, बरोबर का नाही? मग देव कसं आपल्याला देईल? चला देवाला आजपासून तुम्ही पण टाइम द्या आणि माझी पूजा बघा आणि कमेंट करून सांगा कशी झालेली आहे, बरोबर ना? आम्ही कळस पूजन केलेलं आहे आणि असं डेकोरेशन केलेलं आहे. मला फार आवडतं असं. आणि माझे स्वामी महाराज, लाडके स्वामी आहेत बरं का माझे. देवपूजा.